मनुस्मृतीचे स्त्रियांविषयीचे विचार म्हणजेच आदेश. जवळच्या नातेवाईक पुरुषांनी स्त्रियांना आपल्या ताब्यात ठेवावे. स्त्रियांना इतरांची चटक लागू देऊ नये. त्यांच्यावर रात्रंदिवस नजर ठेवावी. स्त्री ही पराधीन आहे, ती स्वातंत्र्यास पात्र नाही. स्त्रीला लहानपणी वडिलांनी सांभाळावे, तरुणपणी पतीने व म्हातारपणी तिच्या मुलांनी सांभाळावे. स्त्रीने स्वतंत्रपणे किंवा स्वतंत्र वृत्तीने राहू नये, कधीही राहू नये. नट्टापट्टा करून पुरुषांना बिघडविणे हा स्त्रियांचा स्वभाव आहे. स्त्रिया क्रोध, काम या विकारांमुळे पुरुषांना वाईट मार्गाला लावू शकतात. स्त्रिया चंचल असतात. पुरुषांना पाहताच त्यांच्या मनात संभोगाची इच्छा निर्माण होते. म्हणून कितीही रक्षण केले तरी त्या व्याभिचार करण्याचा संभव असतो. स्त्रियांना पुनर्विवाह करण्याचा अधिकार नाही. नवऱ्याने आपली बायको विकली किंवा टाकली तरी नवऱ्याचा तिच्यावरील अधिकार नष्ट होत नाही. पतीच्या मृत्यूनंतर जी स्त्री ब्रह्मचर्याचे पालन करते तिला स्वर्गप्राप्ती होते. पती कसाही असला तरी स्त्रीने पतीला परमेश्वरच मानावे व त्याची सेवा करावी. त्यानेच तिला स्वर्गप्राप्ती होईल. तीस वर्षाच्या तरुणाने बारा वर्षाच्या मुलीशी लग्न करावे. चोवीस वर्षाच्या तरुणाने आठ वर्षाच्या मुलीशी लग्न करावे. अशा अनेक गोष्टी या ग्रंथामध्ये लिहिलेल्या आहेत.